नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की आलेचे जे अद्रकचे जे बाजारभाव आहे तर या संदर्भात आजचा आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे, कारण की आल्याचे जे बाजारभाव आहे तर त्यामध्ये बराचसा चेंजेस झालेला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तातडीने बनवायची गरज होती आणि शेतकऱ्यांना जी रेट काय चालू आहे बा मार्केटमध्ये त्याविषयी व्हिडिओ बनवणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण की व्हिडिओमध्ये बाजारभाव आणि त्यासोबत बियाण्यासाठी आपण बियाण्याची निवड कशी केली पाहिजे किंवा मग काय बियाण्यांमध्ये कुठल्या गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे, बियाणे कसं चेक केलं पाहिजे त्याविषयी आपण चर्चा करणार आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनमध्ये आजचे जे आल्याचे जे बाजारभाव आहे एक साधारणपणे आता बऱ्याचशा ठिकाणी कॉल केले, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बनवलं होतं एक साधारणपणे ते चार पाच दिवसांमध्ये सर्वच ठिकाणी आल्याचे जे बाजारभाव होते तर ते बराचसा चेंजेस झाला होता. त्यामध्ये एक साधारणपणे काही भागांमध्ये अकरा हजार रुपये क्विंटलपर्यंत पण आले जे आहे तर ते घेतले गेले होते आणि काही ठिकाणी समजा एक नऊ साडेनऊ हजार दहा हजारपर्यंत पण रेट झाले होते. पण एक सध्याच्या कंडिशनमध्ये आजचे जे जे रेट चेक केले आम्ही तर एक वरतूनच व्यापाऱ्यांचं म्हणणं झालं की वरतूनच जे जे रेट आहे तर ते कमी झाले आहे बा. एक साधारणपणे एक पाच सहा ठिकाणी कॉल केले, बरेचसे शेतकऱ्यांना पण विचारले तर त्यांचे एक कारण सांगणं झालं की रेट कमी का झाले, कारण की सध्याच्या कंडिशनला जर विचार केला तर मागे एक आठ दहा दिवसापासून जे आल्याचे जे रेट वाढत होते दर, तर त्या दर जे वाढल्यामुळे जे आहे का बरेचसे शेतकऱ्यांनी जे अद्रक काढणी होती किंवा मग बियाण्यासाठी जे अद्रक काढणार होते तर ती स्टॉप झाली होती आणि स्टॉप झाल्यामुळे जे आहे का ते ते तेव्हा ते दर वाढले होते. पण आता सध्याच्या कंडिशनला बरेचसे शेतकऱ्यांना पाण्याअभावी किंवा मग समजा बरेचसे जे कारण आहे तर त्या कारणांमुळे जे आहे आले काढावं लागत आहे. तर सध्याच्या कंडिशनलाच झाले की आवक पण वाढत आहे आणि त्यासोबत आता बियाण्याचे जी ते होते तर त्यामुळे जे आहे का त्यांचं म्हणणं झाले की रेट कमी झाले बा. एक साधारणपणे आजचे जे रेट बघितले तर आठ हजारपासून तर एक साधारणपणे साडेआठ हजार रुपयेपर्यंत संभाजीनगर जिल्ह्यामध्ये व्यापाऱ्यांनी समजा एक रेट खोललेले आहे समजा किंवा मग रेटनी त्या रेटनी अद्रक घेणं चालू आहे. पण शेतकरी मित्रांनो, हे जे हा जो एक आहे हा एक अंदाज आहे, कारण की काय होतंय आपला जसं माल असतो तर तसे त्याचे दर डिपेंड असतात की काय दराने आपण घेतलं पाहिजे. समजा जर आपल्या क्वा मालामध्ये जर चांगली क्वालिटी असेल तर आपल्याला दर मिळणार आहे चांगले, किंवा मग आपल्या जर मालामध्ये जर समजा मीडियम क्वालिटीचा जर माल असेल समजा तर त्याचे जे दर आहे साधारणपणे एक साधारण त्या मालानुसार जे आहे त्याचे दर घेतले जात आहे. शेतकरी मित्रांनो, त्यासोबत बियाण्यासाठी जे बियाण्याचे जे रेट खोलणार होते समजा, पण एक आठ ते दहा दिवसापूर्वी त्याचे जे दर होते आल्याचे जे दर होते ते वाढले होते, तर त्या अनुषंगाने जे का जे बियाण्याचं जे दर खुलणार होते तर ते निघाले नाही. तर एक साधारणपणे आजची जी कंडिशन आहे एक एक्क्याऐंशी पासून तर एक चौऱ्याऐंशी रुपयापर्यंत सुपर व्ही आय पी माल जो आहे का तो खरेदी केले जात आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना जर आल्याचे जर समजा बियाणे घ्यायचं असेल तर त्यांनी एक साधारणपणे आता जरी आपल्याला बियाणे जर निवड करायची असेल तर त्या प्लॉटमध्ये सड लागलेली नसावी. त्यासोबत जो आपण कंद काढणार आहे त्यावरती वरतून जी बुरशी आलेली असते तर ती चेक करून आपण व्यवस्थित ते बियाणे घेतलं पाहिजे. त्यासोबत जे आपण बियाणं खणणार आहे तर त्याची जी मूळ असते तर ती कशी असते, समजा पांढरी शुभ्र असलेली पाहिजे. त्यासोबत जर तिला जर चांगल्या प्रकारे जर नॅमेटोड जरी आलेलं असेल तर कदाचित त्या बियाण्यामध्ये पण प्रॉब्लेम होऊ शकतो आपल्याला. आणि ही आपल्याला काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपण ही जर काळजी घेतली तर येणाऱ्या वर्षामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे आपण जे आल्याचं जे पीक आहे त्याची उगवण क्षमता चांगली होणार आहे. त्यासोबत जो पिळा वगैरे येत असतो किंवा मग सडांचा जो प्रॉब्लेम लागत असतो तर या छोट्या छोट्या गोष्टीमुळेच त्या आपल्याला प्रॉब्लेम सामोरं जावं लागत असतं. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली आल्याचे जे दर आहे तर ते दर का उतरले, की शेतकऱ्यांनी काय होतं टप्प्याटप्प्याने जरी आपण आले काढत गेलो तर त्याचे जे रे रेट असते ते स्थिर असतात, पण मार्केटमध्ये जर जास्त आवक झाली तर अशा कारणामुळे पण रेट उतरत असतात. तर तसंच झालेलं आहे की रेट वाढल्यामुळे बरेचसे शेतकऱ्यांनी जे आले होतं ते काढणं स्टॉप केलं होतं, पण आता पाण्याअभावी मजबुरन काढावं लागत आहे. तर अशामुळे आणि त्यासोबत आता रमजानचा महिना चालू होत आहे, तर या रमजानच्या महिन्यामध्ये पण एक साधारणपणे जर असं अंदाज वाटतोय की आल्याचे जे रेट आहे तर यामध्ये पण चेंजेस होणार आहे, कदाचित थोडेफार कमी पण होऊ शकतात असा एक अंदाज आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जी माहिती दिली, जे आल्याचे जे रेटची विषयी जी माहिती दिली हा एक फक्त अंदाज होता, रेटमध्ये काही पण चेंज होऊ शकतो. जर बाजारमध्ये जर जास्त चेंज झाला तर आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच माहिती देऊ. तत्पूर्वी धन्यवाद.